सर, घुले याला मुख्य आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे. साठेने देखील कबुली दिली आहे अ, खंडणी प्रकरणात. त्या प्रकरणात.
एक लक्षात घ्या, ह्याच्यावरती रोज प्रश्न विचारणं आता थांबवलं पाहिजे. हे प्रकरण आता पोलिसांच्या तपासामध्ये आहे आणि न्यायप्रविष्ट होईल. ज्या दिवशी आपल्याला असं वाटेल की पोलिसांचा तपास योग्य दिशेने जात नाही, त्या दिवशी प्रश्न विचारले पाहिजे. पोलिसांवरती जनतेचा दबाव आहे, विरोधी पक्षाचा दबाव आहे. पोलिसांनी किंवा सीआयडीनं आतापर्यंत केलेली कारवाई, मला असं वाटतं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. रोज उठून नवा प्रश्न विचारायचा, पोलीस तपासामध्ये बाधा येईल असं आता काही दिवस करू नये. जर प्रकरण आपल्याला हे योग्य दिशेने न्यायचं असेल, गुन्हेगारांना खऱ्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचायचं असेल, तर मला असं वाटतं की बीडमध्ये आता सुरेश धस पुरेसे आहेत. सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे. धस साहेब आमचे जे काय बोलतायत ते फडणवीसांच्या आशीर्वादाशिवाय बोलणार नाहीत.